मी मीठारामच्या भूमिकेत.
मी सखारामच्या भूमिकेत.
मी शिक्षकच्या भूमिकेत.
मी टिकारामच्या भूमिकेत.
दादा, इथे तुझी सही पाहिजे.
अरे मला कटे सही, आज मी तर अंगठा टेकसता.
हे घे पॅन. दादा, इथे पण टेकव.
छोट्या, काय राई?
काही नाही दादा, हे तर जमिनीचे कागदपत्र आहे.
बरं बरं.
बरं झालं, दादाला लिहिता वाचता येत नाही, नाहीतर पंचायतच झाली असती. आता दादाची ही जमीन माझ्या नावावर. काही दिवसानंतर.
अरे देवा, आई काय वयना मना भाऊ मना वैरी निघना मना अडाणी पन्ना त्यांनी फायदा लिहिला.
अरे सखाराम, काय झालं? फार चिंतेत दिसत आहे.
काय करू भाऊ, मी अडाणी फशी घेऊ, मी अडाणी फशी घेऊ, मला काही नाही समजी राहिलं.
पण काय झालं सांगशील की नाही?
मना मिठा मना मिठानं माले फसाडी दिना, मना नावनी जमीन त्यांनी नाववर, मना नावनी जमीन त्यांनी नाववर कर दिनी. मला वाचतानी असतानी सांगण्यानी म्हणा अंगठा टेकी दिना, मनी तर गैरी जीवरी राहिली.
अरे सखाराम, मी तुला किती वेळा सांगायचो, पण तू माझं ऐकलं नाही. निदा निदान लिहिणे वाचण्यापुरतं तरी शिकला असता तरी चाललं असतं.
हा भाऊ, मला गैर वाईट वाटी राहिनं. शिक्षणामुळे माणूस शहाणा वास, पण मी तवे ध्यान नाही दिलं. पण मी मला पोरातल्या शिकारसू, रंगातनं पाणी करसू, हाडसनं काळं करसू, पोटले चिमटा दिसू, पण मना पोरातल्या शिकारसू.
अरे सका, तू तर तुना पोरसले शिकाशील, पण तू बी लिहा वाचायला शिकू शकस.
काय रे भाऊ, आता मी काय शिकू? मग वावर मा कोण रावी, घर कसं चाली, पोट कसं भरी, तूच सांग.
अरे सका, शाळा ना वाजता उंटा सर्वेक्षण करायले तवय तू तिसरी लोन शिकेल होता असं सांगत होता ना?
होय, मला गैरी शरम लागी रानती दिना सांगी तिसरी लोन शिकेल शे मी.
पण तू अजूनही शिकू शकतोस, तेही तुझ्या वेळेत.
अरे पण कसं काय?
ते बघा, तिकडून सरच येत आहेत, आपण त्यांनाच विचारू.
नमस्कार सर.
नमस्कार मंडळी. सर, आता तुमचीच आठवण काढली.
होय का? कशासाठी?
सर, सकाळ आम्हाला लिहायला वाचायला शिकायचं आहे.
हो, का नाही? सखाराम, तू नाही तर तुझ्यासारखं अजून कोणी असेल तर त्यांना साक्षर करण्यासाठी नव साक्षर करण्यासाठी उल्हास नवभारत साक्षरता अंतर्गत प्रौढांना साक्षर करण्यासाठी गावात स्वयंसेवक नेमलेले आहे. हे स्वयंसेवक तुम्हाला तुमच्या सोयीच्या वेळेत वर्ग घेतील, म्हणून आता तुम्हाला लिहिता वाचता येणार आहे. होय सर, माझी गैरी मोठी चूक झाली. मी मी जर मला जर वाचता आले असते तर माझी फसवणूक झाली नसती. मंडळी, मी तर ठरवलंय, मी तर शाळेत जाणार. तुम्ही केव्हा येताय?
नमस्कार मंडळी. शिक्षण म्हणजे केवळ लिहिणे व वाचणे नव्हे, तर आपल्या जीवनात प्रत्येक ठिकाणी शिक्षण म्हणजे मिळण्याचे साधनच आहे. चला तर सारे शिकूया पुढे जाऊया, सारे शिकूया पुढे जाऊया.
आजचे शिक्षण उद्याचे भविष्य, आजचे शिक्षण उद्याचे भविष्य.
देशाचा होईल विकास घेऊन साक्षरतेचा ध्यास, देशाचा होईल विकास घेऊन साक्षरतेचा ध्यास.
एकाने शिकू एकाला, साक्षर करूया जनतेला. एकाने शिकू एकाला, साक्षर करूया जनतेला.
जो राहे निरक्षर तो पसे निरंतर, जो राहे निरक्षर तो पसे निरंतर. धन्यवाद.